पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथे धाडसी चोरी, रोख रकमेसह 5 तोळे सोन्याचे दागिने लंपास. पोलीस उपअधीक्षक रितू खोकर, मिरज शहर ग्रामीण DYSP Pranil Gilda यांची घटनास्थळी भेट. सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर टाकळी रोड येथील सतारमेकर मळा रशीद अब्दुल सत्तार सतारमेकर यांच्या घरी रात्री 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास धाडसी चोरीची घटना घडली. घरातील सर्व सदस्य झोपले असता चोरट्यांनी घराच्या मागील बाजूने प्रवेश करत 5 तोळे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम 10,000 चोरट्यांनी लंपास केले. रशीद यांना अचानक मोबाईल टॉर्चचा उजेड दिसताच जाग आली. त्यांनी आरडाओरडा करताच चोराने धूम ठोकले. धाडसी चोरीची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने गुन्हा नोंद करून प्राथमिक तपास करण्यात आला. घटनास्थळी श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ पथकास पाचारण करण्यात आले. श्वानाने काही अंतरावर मार्ग काढला, परंतु काही अंतरावरून श्वान परतले. धाडसी चोरीची घटना समजताच सांगली जिल्हा पोलीस उपअधीक्षक रितू खोकर, मिरज शहर ग्रामीण DYSP Pranil Gilda यांनी घटनास्थळी पाहणी केली. सतारमेकर यांच्याकडून चोरी गेलेल्या ऐवजाची माहिती घेतली. चोरीच्या घटनेचा तात्काळ तपास करण्याचे आदेश दिले. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.
कशा प्रकारे चोरी झाली, काय काय सांगू शकता?
म्हणजे मागणं चोर येऊन तिजोरी उघडून तिजोरीतलं सोनं, तसं पैसे, बॅगा त्याने बाहेर नेऊन, वडिलांचे कापडं ते नेऊन त्यातलं पैसे काढून घेऊन गेले.
किती तोळं सोनं होतं साधारण?
तर एक 5-6 तोळं सोनं आहे, एक 10-15 हजार रुपये कॅश आहे.
किती वाजता सुमारास झालं?
सुमारे 1:15, 1:15, 1:30च्या सुमारास.
रात्री?
हां, रात्री 1, 1:15च्या समोर.
तुम्हाला कधी समजलं ते?
आम्हाला लगेच 1:20ला आम्ही उठलो. वडिलांनी उठल्यावर ते चोराला बघितल्यावर आम्ही पळापळी करायला लागलो. ओरडल्यावर लगेच कळालं, ते आम्ही मागत लागलो.